तर विद्यार्थ्यांना जे आवाहन केलंय की माझं स्वप्न आहे, बदलापूरचं स्वप्न आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्पर्धेमध्ये मुलं येतात, पण त्यांना पुढे दिशा मिळत नाही. यासाठी स्पर्धा परीक्षा केंद्र बदलापूरमध्ये उभं करतोय, त्याचबरोबर अभ्यासिकाही करतोय आणि चांगल्या प्रकारचे क्लासेस त्या मुलांना इथं बदलापूरलाच उपलब्ध व्हावेत, जेणेकरून परवडलं पाहिजे आमच्या मुलांना आणि त्यामध्ये स्पर्धेत आली पाहिजे. स्पर्धेत मुलं जी यायला त्यांची जे त्यांना मी यादी करणार आहे, त्यांना आज हात वर करायला सांगितलंय. त्यांना सगळ्या IAS ऑफिसरांच्या बरोबर एकदा ट्युनिंग करून देईल आणि त्यांना कशी दिशा मिळावी, त्यातली घडावी कशी मुलं, हे माझ्या मनातलं स्वप्न ते पूर्ण करण्यासाठी मीच प्रयत्न करतोय. मुलांनी त्याला आता प्रतिसाद दिलाय. माझी नजर होती किती मुलांनी त्याच्यावर केलंय. आपण पण सगळ्यांनी, शेवटी स्पर्धेमध्ये मुलं आत येतात पण त्यांना पुढे दिशा मिळत नाही. दिशा मिळण्यासाठी आणि आपल्या शहरातला, आपल्या भागातला जर असा IAS, IPS किंवा शास्त्रज्ञ झाला, IPS कोणी झाला, IFS झाला, तर तो आपला गौरव आहे. नक्कीच त्याचा समाधान. किमान 10 ते 12 ठिकाणी धाडी टाकायला लावल्या, पकडलं, गुन्हे दाखल केलेत आणि माझी आठवड्याला क्राईमवाल्यांच्या बरोबर चर्चा असते. अमुक ठिकाणी मला डाऊट होतो, मी खूप बारकाईने पाहत असतो. चहाच्या टपरीवर कुठं विकलं जाते ना, त्या ठिकाणी काही कोणाला पाठवतो आणि पकडून पण देतो. बदलापूर शहरामध्ये हे कधी चालू देणार नाही आणि चालवाचं विक्री करणारे बाहेरचे येतात आणि आपल्या काही टपरीवाल्यांना बळी पडतात. आपल्याला आपल्या बाजूला लॉ कॉलेजेस झालेले, आपल्या बाजूला आता मेडिकल झालंय. आता मुरबाडला पण या वर्षाचा विचार आहे. BMS पुढच्या वर्षापासून BHMS तर सुरू करतोय, मेडिकलचा पण प्राधान्य होतोय आणि त्यामुळे मुरबाडला सुद्धा मेडिकल कॉलेज होईल, त्याचा बदलापूरला आमच्या फायदा होईल. कारण जर मुलं पुढे जायचे असेल तर त्यांना सुविधा आम्ही दिल्या पाहिजे. केवळ भाषण करून चालणार नाही, तर त्याला प्रतिसाद दिला पाहिजे आणि त्याला दिशा. भारतीय जनता पार्टी मनापासून शहराच्या विकासावर दृष्टी ठेवून काम करते. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आल्यानंतर बदलापूरला जेवढ्या घोषणा केल्या ना, त्या माझ्या गेल्या 5 वर्षापासून पडून राहिलेल्या होत्या. कोणी त्याला प्रयत्न करत नव्हतं. ही दिशा मिळते. आम्ही सत्तेकडे बघत नाही, आम्ही बदलापूरच्या विकासाकडे बघतो. सत्ता विकासासाठी असावी, सत्ता ही स्वतःसाठी नसावी. आणि मी स्वतःसाठी सत्ता मी कधी वापरली नाही आणि माझ्या कार्यकर्त्याला वापरू देणार नाही. फक्त बदलापूरकरांसाठी वापरण्यासाठी बदलापूरकरांनी भारतीय जनता पार्टीला सत्ता. निश्चितपणे महायुतीचा आमचाही प्रयत्न आहे, महायुती करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे निश्चितपणे महायुती आदेश आल्यानंतर आम्ही मांडणार आहेत. पण महायुती कोणती? खानदानी असतील त्यांच्याबरोबर.